नमस्कार मित्रांनो, आपण आज भारतीय राज्यघटनेतील प्रास्ताविका याबद्दल माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम प्रास्ताविकेचे तत्वज्ञान हे समजून घेणार आहोत. भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीला प्रास्ताविका म्हणजेच उद्देशपत्रिका देण्यात आली आहे, preamble देण्यात आली आहे. प्रास्ताविका म्हणजेच प्रस्तावना होय. सर्वप्रथम अमेरिकन घटनेमध्ये प्रास्ताविका देण्यात आली होती. त्यानंतर इतर देशांनी या पद्धतीचा स्वीकार केला. प्रास्ताविकेत घटनेचा सार किंवा सारांश देण्यात येतो. भारताच्या घटनेची प्रास्ताविका पंडित नेहरू यांनी तयार केलेल्या व संविधान सभेत मांडलेल्या उद्देशपत्र म्हणजे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन यावर आधारित आहे. पंडित नेहरू यांनी हे उद्देशपत्र संविधान सभेत 13 डिसेंबर 1946 रोजी मांडले होते, तर संविधान सभेने ते 22 जानेवारी 1947 रोजी स्वीकृत केले. भारतीय घटनेची प्रास्ताविका ही पुढील प्रमाणे आहे. आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजकीय न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा गंभीर्यपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करीत आहोत. प्रास्ताविकातील समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता हे शब्द नंतर 42व्या घटना दुरुस्तीनुसार 1976 मध्ये समाविष्ट करण्यात आले. घटनेच्या प्राधिकाराचा स्रोत प्रास्ताविका स्पष्ट करते की घटना आपले प्राधिकार भारतीय जनतेकडून प्राप्त करते. भारतीय राज्याचे स्वरूप आदेश प्रास्ताविका भारतास सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही व गणराज्य असल्याचे घोषित करते. हेच भारतीय जनतेचे स्वतःसाठी स्वीकारलेले आदर्श आहेत. घटनेचे उद्देश, आकांक्षा, न्याय, स्वातंत्र्य, समता व बंधुता हे घटनेचे उद्देश आहेत. ते भारतीय जनतेच्या आकांक्षा, ॲस्पिरेशन स्पष्ट करतात. घटनेची स्वीकृती. घटनेची स्वीकृती 26 नोव्हेंबर 1949 रोजी करण्यात आली आहे हे प्रास्ताविकेत नमूद करण्यात आले आहे. मात्र घटनेचा अंमल 26 जानेवारी 1950 पासून सुरू झाला. प्रास्ताविकेबद्दल विविध तज्ज्ञांचे मत.
मसुदा समितीचे सदस्य के. एम. मुन्शी यांच्या मते प्रस्ताविका आपल्या सार्वभौम लोकशाही गणराज्याचा होरोस्कोप आहे. संविधान सभेचे सदस्य पंडित ठाकूरदास भार्गव यांच्या मते प्रस्ताविका आपल्या घटनेतील सर्वात मौल्यवान भाग आहे. ती घटनेचा आत्मा आहे. ती घटनेची चावी आहे. ती घटनेच्या मूल्यमापनासाठी योग्य फुटपट्टी आहे. प्रस्ताविका हा घटनेचा भाग आहे. प्रस्ताविका घटनेचा भाग आहे की नाही याबाबत विवाद निर्माण झाला होता. त्यामध्ये न्यायालयाने काही निर्णय दिले आहेत. त्यामध्ये 1 नंबरवर सर्वोच्च न्यायालय व बेरुबारी युनियन केस 1960मध्ये प्रस्ताविका घटनेचा भाग नसल्याचे स्पष्ट केले. मात्र प्रस्ताविकेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. कोणत्याही अधिक अर्थ निघत असल्यास प्रस्ताविकेतील उद्दिष्टांचा आधार घेता येऊ शकेल असे सांगण्यात आले आहे. त्यामध्ये 2 नंबर मात केशवानंद भारती या केसमध्ये मात्र 1973मध्ये सर्वोच्च न्यायालयाने आपले पूर्वीचे मत फेटाळून लावले आणि प्रस्ताविका हा घटनेचा भाग असल्याचे स्पष्ट केले. तसेच प्रस्ताविका अत्यंत महत्त्वाचा भाग असून घटनेचा अर्थ प्रस्ताविकेतील उदात्त दूरदृष्टीच्या संदर्भातच लावण्याचे मत प्रदर्शित करण्यात आले. 3 नंबरच्या खटल्यामध्ये म्हणजे LIC of India या 1995मध्ये प्रस्ताविका घटनेचा अविभाज्य भाग असल्याचे स्पष्ट करण्यात आले. प्रस्ताविका जरी घटनेची प्रस्तावना असली तरी ती संपूर्ण घटनेनंतर अधिनियमित करण्यात आली. संविधान सभेने स्वीकारलेल्या घटनेच्या तरतुदींशी प्रस्ताविका सुसंगत असावी यासाठी असे करण्यात आले आहे. घटना निर्मात्यांनी सुद्धा प्रस्ताविकेस घटनेचा भाग असल्याचे मानले होते. मात्र प्रस्ताविकेबद्दल पुढील दोन बाबी महत्त्वाच्या आहेत. प्रस्ताविका ही कायदेमंडळासाठी अधिकाराचा स्रोत नाही, तसेच ती कायदेमंडळावर प्रतिबंध आणत नाही. प्रस्ताविका न्यायप्रविष्ट नाही, म्हणजे ज्युडिशिबल नाही, जस्टिसेबल नाही, म्हणजे तिच्यातील तरतुदींचा न्यायालयीन अंमल घडवून आणता येत नाही. प्रस्ताविकेमध्ये सुधारणा. घटनेच्या कलम 368 अंतर्गत प्रस्ताविकेत सुधारणा करता येऊ शकते का, हा मुद्दा प्रथम केशवानंद भारती केसमध्ये निर्माण झाला. सर्वोच्च न्यायालयाने असे सांगितले की प्रस्ताविका घटनेचा भाग असल्याने तिच्यामध्ये सुधारणा करता येऊ शकते, मात्र त्याद्वारे घटनेच्या मूलभूत संरचनेत म्हणजे बेसिक स्ट्रक्चर फ्युचर्समध्ये बदल करता येणार नाही. प्रस्ताविकेत आतापर्यंत एकदाच सुधारणा करण्यात आली. त्यामध्ये 1976मध्ये 42वी घटना दुरुस्ती करण्यात आली. त्या अन्वये घटनेत समाजवादी, धर्मनिरपेक्ष व एकात्मता हे शब्द टाकण्यात आले.